मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सिंधुदुर्ग किल्ला. आपण बघणार आहोत सिंधुदुर्ग किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर, गुप्त भुयार असलेले महादेव मंदिर, सिंधुदुर्गाची अभेद्य अशी तटबंदी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे. मी सर्वात प्रथम पोहोचलो ते मालवण किनाऱ्यावर. मग तिकडून चालत काही वेळातच पोहोचलो ते मालवण किनाऱ्याच्या जेटीवर. तिकडे जाऊन सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाणाऱ्या होडीचे तिकीट काढले. एका व्यक्तीसाठी तिकिटाचा दर शंभर रुपये इतका आहे. आणि नंतर मग जाऊन बसलो ते सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाणाऱ्या होडीमध्ये. पुढच्या पाचच मिनिटात आमची होडी फुल झाली आणि आमचा प्रवास सुरू झाला तो सिंधुदुर्ग किल्ल्याकडे. आता आम्हाला मागे जाणारा समुद्रकिनारा आणि आजूबाजूच्या समुद्रात उभा असलेल्या होड्या दिसत होत्या. फेसाळणाऱ्या समुद्रातून मार्ग काढत आमची होडी पुढे जात होती. मध्येच येणाऱ्या लाटेबरोबर होडी हिंदकळायची आणि पोटात गोळा यायचा. खरोखर होडीतून सिंधुदुर्ग किल्ल्यापर्यंत जायचा तो एक थरारक असा अनुभव होता. मग काही वेळातच आम्ही पोहोचलो ते सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ.
तर मित्रांनो, अशा रीतीने पाचच मिनिटात मी आता इकडे आलोय सिंधुदुर्ग किल्ल्यावर. आणि येताना आपल्याला एक गोष्ट जी दिसते ती प्रचंड अशी तटबंदी, पण आपल्याला एकदम भक्कम अशी तटबंदी दिसते.
दोन बुरुजांच्या मधून मार्ग काढून पुढे गेल्यावर प्रवेशद्वार असल्याने होडीतून कोणी आला तर त्याला मुख्य प्रवेशद्वार सहजासहजी दिसत नाही. दुसरे म्हणजे नागमोडी वळण आणि निमुळता रस्ता असल्याने एकाच वेळी अनेक शत्रू इकडून आतमध्ये घुसू शकत नाही. नागमोडी वळण दिल्याने एकाच वेळी अनेक जण एखादा मोठा ओंडका मागे पुढे करून मुख्य प्रवेशद्वार तोडू शकत नाही. बाहेरून आत येताना डावीकडून उजवीकडे वळण असल्याने तसेच शत्रूची तलवार त्याच्या उजव्या हातात असल्याने त्याचा वार तटबंदीवर जात होता, तर आपल्या मावळ्यांचे वार मात्र शत्रूवर जात असत. या बुरुजांमध्ये चारही बाजूला झरोके दिलेले आहेत, जिकडून शत्रूवर बाण मारून हल्ला केला जाऊ शकत होता. किल्ल्याच्या प्रवेशद्वारावरच दक्षिणमुखी मारुतीचे मंदिर आहे. असे म्हटले जाते, आपल्या मावळ्यांना लढण्यासाठी बळ आणि स्फूर्ती मिळावी यासाठी या मंदिराची स्थापना मुख्य प्रवेशद्वारावर केली होती. मग समोरच आपल्याला दिसते किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार. मुख्य प्रवेशद्वाराचा दरवाजा हा उंबराच्या फाळापासून केलेला असून त्याला सागाच्या लाकडाची जोड दिलेली आहे. त्या काळी मुख्य प्रवेशद्वारावर चोवीस तास पहारा असायचा. गडाचे प्रवेशद्वार सूर्योदयाच्या वेळी उघडले जायचे आणि सूर्यास्ताच्या वेळी बंद केले जात असे. मुख्य प्रवेशद्वाराच्या मागे पहारेकऱ्यांना बसण्यासाठी जागा ठेवलेली आहे. मुख्य प्रवेशद्वाराची वास्तू अतिशय भव्य अशी असून ती जांभा खडकामध्ये बनवलेली आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या वरतीच नगारखानाही आहे. पूर्वीच्या काळी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे आगमन होत असेल किंवा किल्ल्यावर शत्रू चाल करून येत असेल तर नगारखान्यात नगारा वाजवून सर्व बावीस बुरुजांवरील सैनिकांना सावध केले जात असे. मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरच जरीमरी मातेचे मंदिर आहे. जर म्हणजे आजार आणि मर म्हणजे त्या आजारावर मात करणारी देवी. असे आजारावर मात करणाऱ्या जरीमरी आईचे मंदिर आपल्याला मुख्य प्रवेशद्वारात दिसते.
मित्रांनो, आपण तिकडून थोडं पुढे आलो की आपल्याला वायरी भूतनाथ ग्रामपंचायतीचा एक बोर्ड दिसतो आणि इकडून किल्ल्यावर असलेल्या गावाची सुरुवात होते. आणि इकडून पुढे जायला एक रस्ता आहे आणि एक छोटीशी बाजारपेठ अशी आहे आणि आजूबाजूला मस्त नारळाच्या बागा आहेत. मग तिकडून आपण अजून थोडे पुढे आलो की आपण शिवराजेश्वर मंदिराकडे पोहोचतो.
शिवराजेश्वर मंदिर.
शिवराजेश्वराचे मंदिर हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मंदिर असून या मंदिराची उभारणी शिवरायांचे द्वितीय पुत्र राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत झाली. या मंदिरातील महाराजांच्या मुख्य पाषाणी मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ही मूर्ती बिनदाढीची असून पारंपरिक नावाड्याच्या वेशभूषेतील आहे. ही मूर्ती वीरासन पद्धतीची बैठक असलेली अशी असून दोन्ही पायांचे तळवे एकमेकांकडे केलेले आहेत. उजवा हात उजव्या मांडीवर तसेच डावा हात डाव्या गुडघ्यावर आहे. मूर्तीच्या गळ्यात कंठा, डाव्या दंडामध्ये तसेच उजव्या व डाव्या मनगटात कडे आहेत. तसेच मूर्तीच्या पायात वाळे आहेत. मूर्तीस वेगळ्या प्रकारचे शिरस्त्राण असून कमरेस तुमान आहे. मूर्तीच्या मागे उजव्या बाजूस सूर्य तर डाव्या बाजूस चंद्राची प्रतिमा कोरली आहे. मूर्तीची पूजा अर्चा संकपाळ घराण्याकडे आहे. मूर्तीला पूजेनंतर चांदीचा मुखवटा व वस्त्र चढवतात, त्यामुळे मूळ मूर्ती दिसत नाही. मूर्तीच्या बाजूला दोन तरवारी, ढाल, जिरेटोप ठेवलेला आहे. करवीर छत्रपतींच्या वतीने मंदिरात प्रतिवर्षी जिरेटोप व वस्त्रे अर्पण केली जातात. तसेच किल्ल्यातील शिवरायांच्या हाताच्या ठशाचा चांदीचा छाप बनवण्यात आला असून त्याची नित्यपूजा कोल्हापुरातील जुना राजवाडा येथील भवानी मंदिरात होते. या मंदिराचा प्रशस्त सभामंडप पुढे इसवी सन एकोणीसशे सहा सात मध्ये छत्रपती शाहू महाराजांनी बांधला. मंदिराची लांबी सतरा मीटर व रुंदी सात मीटर आहे.
शिवराजेश्वर मंदिरापासून आपण थोडंच पुढे आल्यावर आपल्याला दिसतं ते महादेवाचं मंदिर.
महादेव मंदिरामध्ये शंकराची पिंडी असून त्याच्या समोर एक नंदी आहे. तसेच त्याच्या समोरच एक विहीरही आहे. या विहिरीमध्ये उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. तसेच मशाल लावण्यासाठी व्यवस्था केली आहे. असे म्हटले जाते ही विहीर नसून हा शिवकालीन भुयारी मार्ग आहे. हा भुयारी मार्ग समुद्राच्या खाली जाऊन सुमारे सात किलोमीटरवर ओझर कांदळगाव येथे ब्रह्मानंद महाराजांच्या समाधीस्थळाजवळ निघतो.
तर मित्रांनो, त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावर तीन गोड्या पाण्याच्या विहिरी बांधल्या, दूध, दही आणि साखर. तर त्यातली साखर आणि दूध विहीर इकडे आहे आणि दुसरी दही ही विहीर पुढे आहे, तर ती आपण बघणार आहोत.
भर समुद्रामध्ये चारी बाजूला खारे पाणी असलेल्या कुरटे बेटावर छत्रपती शिवाजी महाराजांना गोडे पाणी मिळाले, म्हणजेच महाराजांना जणू पंचामृतच मिळाले असे मानले गेले. त्यावरूनच या विहिरींना दूध, दही आणि साखर असे नाव दिले गेले. या विहिरींची खासियत म्हणजे या विहिरींच्या बाजूला असलेल्या भिंतींना शंकराच्या पिंडीसारखा आकार दिलेला आहे. त्याच्यामुळे खाली असलेल्या विहिरीत पडण्यापासून सूर्यप्रकाश अडविला जातो आणि आतील पाण्याचे बाष्पीभवन होत नाही. तसेच या विहिरीचे बांधकाम पूर्णपणे जांभा खडकात म्हणजे चिऱ्याच्या खडकात केलेले आहे. जांभा खडक हा पाणी शोषून घेऊन पाणी साठवण्याचे तसेच पाणी शुद्ध करण्याचे काम करतो. तसेच पावसाचे पाणी जमिनीत मुरण्यासाठी आजूबाजूला पाझर तलावही केलेले होते. आपल्या गावातील विहिरीप्रमाणे या विहिरी पन्नास ते साठ फूट खोल नाहीत, कारण जर जास्त खोल खणले तर समुद्राचे खारे पाणी लागले असते. त्यामुळेच या विहिरी फक्त वीस ते बावीस फूट इतक्याच खोल आहेत. दूध विहिरीच्या समोरच आपल्याला भग्न अशी वास्तू दिसते. ते अवशेष म्हणजे पूर्वीच्या काळातला राजवाडा आहे. हा राजवाडा सुमारे पाच ते सहा गुंठे परिसरात पसरलेला होता आणि या राजवाड्यात फक्त ताराराणी आणि राजाराम महाराजांचे वास्तव्य होते.
ताराराणी आणि राजाराम महाराज इकडून निघून गेल्यावर तिकडे ब्रिटिश आले आणि ब्रिटिशांनी हा राजवाडा आणि समोर असलेला सभामंडप उद्ध्वस्त करून टाकला. सध्या असलेल्या भग्न अवशेषावर कमळनक्षी आणि हत्तीच्या सोंडेसारखा आकार आपल्याला दिसून येतो. राजवाड्याच्या अवशेषांपासून थोडेच पुढे चालत गेलो की आपण पोहोचतो ते दही विहिरीजवळ आणि मग अजून थोडे पुढे चालत गेलो की आपण पोहोचतो ते भवानी मंदिराजवळ. या मंदिरात भवानी देवीची चार बाहू असलेली म्हणजेच चतुष्भुजा कृष्ण पाषाणातील मूर्ती आहे. या मूर्तीची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ल्याच्या पायाभरणीच्या दिवशी केली होती. भवानी मंदिराच्या समोरच आपल्याला दिसते ती सिंधुदुर्गाची तटबंदी. मग मी तटबंदीवर जाणाऱ्या पायऱ्या चढून गेलो आणि पोहोचलो सिंधुदुर्ग किल्ल्याच्या तटबंदीवर.
मी आता बसलोय सिंधुदुर्ग किल्ल्याच्या अथांग अशा तटबंदीवर. म्हणजे जर तुम्ही बघाल ही लांबच लांब तटबंदी इकडून पूर्णपणे अशी पसरलेली आहे. दुपारचे अडीच जरी वाजले असले या बाजूला सूर्य ऊन पण खूप लागतंय, पण इकडे वारा फार मस्त आहे. आणि दुसरं म्हणजे जर तुम्ही बघाल तर हा निळाशार असा समुद्र माझ्या समोर आहे. समोर मला तारकर्ली देवबागचा फार सुंदर असा व्ह्यू दिसतोय. म्हणजे मला अजून पण आठवतं काही वर्षापूर्वी मी जेव्हा चिपी एअरपोर्टला आलो होतो मुंबईवरून, तेव्हा जेव्हा आपलं फ्लाईट येतं ते एक्झॅक्ट इथून वरूनच येतं आणि तेव्हा सिंधुदुर्गाच्या वरून खूप छान असा व्ह्यू दिसतो. तर मला आता जस्ट त्या मोमेंटचीच आठवण झाली.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधण्यासाठी मालवण समुद्रातील कुर्टे बेटाची निवड केली. या बेटाकडे जाण्यासाठी मार्ग शोधून काढणाऱ्या तासाजी, गंगाजी आणि सावजी कोळी यांना इनाम दिले गेले. दिनांक पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट रोजी मालवण किनाऱ्यावरील मोरयाचा धोंडा या गणेश, चंद्रसूर्य, शिवलिंग कोरलेल्या खडकाची पूजा करून व समुद्राला श्रीफळ अर्पण करून महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्याचा मुहूर्ताचा चिरा बसवला. किल्ला बांधण्यासाठी पाचशे पाथरवट, दोनशे लोहार, शंभर गोवेकर पोर्तुगीज व तीन हजार मजूर तीन वर्ष अहोरात्र खपत होते. मग एकोणतीस मार्च सोळाशे सदुसष्ट रोजी किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाले. हा किल्ला बांधण्यासाठी त्याकाळी सुमारे एक कोटी होन इतका खर्च आला होता. सिंधुदुर्ग किल्ल्याचे एकूण क्षेत्रफळ सुमारे अठ्ठेचाळीस एकर इतके आहे. किल्ल्याच्या पश्चिमेस आणि दक्षिणेस अथांग असा अरबी समुद्र पसरलेला आहे. कुर्टे बेटावर असलेला खडक फोडून या किल्ल्याची भव्य अशी तटबंदी बांधलेली आहे. ही तटबंदी सुमारे साडेतीन किलोमीटर लांब असून सुमारे पस्तीस फूट उंच आणि दहा फूट रुंद अशी आहे. या तटबंदीच्या पायात पाचशे खंडी शिसे घातले असून समुद्रापासून होणाऱ्या लाटांच्या आघाताची तीव्रता कमी करण्यासाठी या तटबंदीची नागमोडी रचना केलेली आहे. तसेच या तटबंदीत गोलाकार असे बुरुज बांधलेले आहेत. या तटबंदीच्या बांधणीचा सुमारे ऐंशी हजार होन खर्ची पडले होते. अशी ही भक्कम तटबंदी सुमारे साडेतीनशे वर्ष समुद्राच्या लाटांचा मारा झेलत आजही उभी आहे. ह्या तटबंदीमध्ये भक्कम असे बावीस बुरुज आहेत. तसेच या बुरुजांमध्ये समुद्रमार्गे शत्रू आल्यास त्यावर बंदुकीने हल्ला करण्यासाठी ठेवलेल्या चराई आहेत.
या बुरुजांच्या खाली उतरण्यासाठी उभ्या खिडक्याही आहेत. शिवकालीन चित्रगुप्त याने सिंधुदुर्ग किल्ल्याबद्दल म्हटले आहे, चौऱ्याऐंशी बंदिरात हा जंजिरा, अठरा टोपीकरांचे उरावर शिवलंका, अजिंक्य जागा निर्माण केला. सिंधुदुर्ग जंजिरा जगी अस्मान तारा, जैसे मंदिराचे मंडण श्रीतुलसी वृंदावन, राज्याचा भूषण अलंकार. चतुर्दश महारत्नांपैकीच पंधरावे रत्न महाराजांस प्राप्त झाले. अशा रीतीने मग सुमारे एक तास तटबंदीवरून चालल्यानंतर मी खाली उतरलो आणि शिवराजेश्वर मंदिराच्या मागच्या बाजूने असलेल्या रस्त्याने मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलो. मुख्य प्रवेशद्वाराच्या उजवीकडून एक जिना वरती चढून गेल्यावर आपण तटबंदीवर गेलो तर आपल्याला तिकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या उजव्या हाताचा आणि डाव्या पायाचा ठसा दिसतो. याबाबत असे सांगितले जाते की किल्ल्याचे वास्तुशिल्पकार हिरोजी इंदुलकर यांनी या किल्ल्याचे बांधकाम सुरू केले आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यामध्ये कैद झाली होती आणि या काळात किल्ल्याचे बांधकाम थांबले होते. त्यावेळी जिजाऊंनी हिरोजी इंदुलकरांना पत्र पाठवून असे सांगितले होते की राजे कैदेतून नक्की सुटून येतील, तुम्ही किल्ल्याचे बांधकाम पूर्ण करा. मग किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाले आणि राजे आग्र्याच्या कैदेतून सुटून आले. किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाल्यावर राजे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आले. किल्ल्याचे बांधकाम पूर्ण करणाऱ्या सर्वांना राजांनी सोने नाणे तसेच गावे भेट दिली आणि शेवटी हिरोजी इंदुलकरांना विचारले की तुम्हाला काय पाहिजे. त्यावेळी हिरोजी इंदुलकरांनी सांगितले की महाराज, तुमच्या उजव्या हाताचा आणि डाव्या पायाचा ठसा आम्हाला द्या. उजव्या हाताचा ठसा यासाठी कारण उजव्या हाताने तुम्ही स्वराज्याच्या रक्षणासाठी तलवार उचलली आणि डाव्या पायाचा ठसा यासाठी कारण डाव्या पायाचा उपयोग तुम्ही युद्धासाठी घोड्यावर चढण्यासाठी केलात. वरती तटबंदीमध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या उजव्या हाताचा आणि डाव्या पायाचा ठसा दगडी चुन्यामध्ये बघायला मिळतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताच्या आणि पायाच्या ठशाचे दर्शन घेतल्यावर आम्ही पुन्हा परत निघालो ते सिंधुदुर्ग किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर. मग होडीत बसून आमचा प्रवास सुरू झाला तो मालवण किनाऱ्याकडे. मग शिवराजेश्वर मंदिरातील छत्रपती शिवाजी महाराजांची पवित्र मूर्ती, गुप्त भुयार असलेले महादेवाचे मंदिर, दूध दही आणि साखर विहिरी, सिंधुदुर्गाची अनंत अशी तटबंदी, समुद्राच्या लाटांचे तडाखे झेलत साडेतीनशे वर्ष उभे असलेले सिंधुदुर्गाचे अभेद्य बुरुज, छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे, या सर्वांच्या आठवणी मनात साठवत आम्ही पोहोचलो ते मालवण किनाऱ्यावर. खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तू आणि त्यांचे गडकिल्ले आपणासाठी किती प्रेरणादायी आहेत. आयुष्यात कोणतीही परिस्थिती आली तरी त्यावर मात करण्याची प्रेरणा आपल्याला यातून मिळते.